दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मुंबई आग्रा महामार्गावर गोंदे फाटा परिसरात आज पहाटे मोटरसायकल अपघाताची घटना घडली असून एक व्यक्ती गंभीर जखमी झालाय. दिनांक सत्तावीस जून रोजी पहाटे चार वाजता Nashik हून मुंबईकडे जात असलेल्या मोटरसायकल स्वाराचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे मोटरसायकल थेट दुभाजकाला जोरदार धडकली. या अपघातात मोटरसायकल स्वाराच्या हातास, पायास आणि कंबरेस गंभीर दुखापत झाली. अपघाताची ही घटना गोंदे फाटा येथे घडली असून अपघातग्रस्त व्यक्तीस तात्काळ जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या मोफत अँब्युलन्स सेवेच्या माध्यमातून Nashik सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. अपघातग्रस्त वाहनाचा क्रमांक आहे एम एच पंधरा सी वाय दहा सोळा. या अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे सुनील पोपटराव सोनवणे, वय पन्नास, राहणार कल्याण. त्यांना अपघातानंतर गोंदे फाटा येथून तात्काळ रुग्णवाहिकेद्वारे रुग्णालयात हलवण्यात आलं. हा अपघात नेमका कसा झाला याचे प्राथमिक कारण वाहनावरील नियंत्रण सुटणं असंही समोर आलंय. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, Nashik.